या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्ताने मंचावरती उपस्थित या सभेचे अध्यक्ष आदरणीय अरुणसाहेब तनपुरे, त्याचबरोबर आदरणीय सुरेश शेठ वाबळे साहेब, हर्षदादा तनपुरे, चाचा तनपुरे, त्याचबरोबर उपस्थित सर्वच आजी माजी संचालक, कर्मचारी, सभासद बंधू आणि भगिनी, आजच्या या सभेच्या निमित्ताने विषयपत्रिकेवरील विषय आहे मागील विधिमंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा 30/9/2022चे इतिवृत्त कायम करण्याबाबतचा. या विषयावरती बोलण्याच्या अगोदर मी या कारखान्याचे नूतन चेअरमन आदरणीय अरुणसाहेब तनपुरे असतील, व्हाईस चेअरमन असतील, त्याचबरोबर सर्व संचालक मंडळ असेल, यांना सभासदांनी कौल देऊन या ठिकाणी मोठ्या भरघोस मतांनी निवडून दिलेला आहे. त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचे अभिनंदन करतो आणि त्यांच्या हातून या कारखान्यावरती असलेलं जी काही देणी आहे, कर्ज आहे, ती सर्व भरल्या जावं, हे कारखाना ही कामधेनू चालू होत अशा पद्धतीची सर्वप्रथम त्या दयाधनचरणी प्रार्थना करतो आणि या नूतन संचालक मंडळाला हा कारखाना सुस्थितीत चालण्यासाठी शुभेच्छा देतो. अध्यक्ष महोदय, आजच्या विषय नंबर 1 मध्ये जो विषय आहे मागील सभेचं इतिवृत्त वाचून कायम करणार, तर मागील सभेमध्ये मी विषय क्रमांक 4 मध्ये लेखापरीक्षण दोष दुरुस्ती अहवालावरती त्या ठिकाणी त्या सभेमध्ये भाष्य केलेलं होतं आणि त्या दोष दुरुस्तीमध्ये जे काही मुद्दे होते, तर वास्तविक पाहता आम्ही इतक्या मोठ्या प्रमाणावरती कर्जामध्ये अडकलेलो आहोत. ही कामधेनू चालू व्हावी हा सर्वांचा उद्देश आहे. सर्वजण त्या निमित्ताने त्या दृष्टीने काम करत आहेत, सहकार्य करत आहेत. आणि असं असताना आम्हाला जे काही उत्पन्नाचे सोर्सेस असतील किंवा आम्हाला जी काही येणी असेल ती देणी देण्याचे जे खड्डे बुजविण्यासाठी त्याच्यासाठी आम्ही सर्वजण त्या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. तत्कालीन संचालक मंडळ त्या ठिकाणी प्रयत्न करत असेल, आत्ताचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न करणारच आहात. आणि म्हणून एक मोठ्या रकमेची व्यवस्था त्या ठिकाणी होण्यासाठी मी मागील सभेमध्ये त्या ठिकाणी एका चोरी गेलेल्या जमिनीचा उल्लेख त्या ठिकाणी केलेला होता आणि तो विषय त्याच्यामध्ये घेण्याचा उद्देशच हा होता की किमान ती जमीन जर विकली, आमची विकायला विरोध नव्हता, तुमच्या ज्या काही शासकीय तुमच्या व्यवस्था असतील त्या पद्धतीने आपण नियमानुसार ती विकली तर आमची काही अडचण नव्हती. परंतु जर एखादी जमीन चोरी जात असेल आणि तिच्याकडे कुणीच लक्ष देत नसेल तर ते मात्र माझ्यासाठी, मी एक सभासद म्हणून असेल, आमच्या संचालक मंडळासाठी असेल, सभासदांसाठी असेल, मोठी दुर्भाग्यपूर्ण गोष्ट होती. त्या जमिनीची किंमत थोडी तरी 6 ते 7 कोटी रुपयाच्या पुढे ती जमीन होती आणि तो एक मुद्दा होता. आणि दुसरा एक आणखीन एक विषय त्याच्यामध्ये मी घेतलेला होता. असे दोन गटांचे मुद्दे मी त्या ठिकाणी मांडलेले होते आणि त्याच्यावरती कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणी कारवाई झालेली नाही. जवळपास 10 कोटी रुपयाची व्यवस्था आपल्याला त्याच्यामधून करता येणार होती. त्याच्यामध्ये कारखान्याच्या कामगारांचं देणं आपल्याला त्या ठिकाणी देता आलं असतं, सभासदांचं देणं देता आलं असतं, बँकेचं देणं देता आलं असतं, काही प्रमाणावरती आमच्या डोक्यावरचा भार त्या निमित्ताने कमी झाला असता. परंतु आमच्यासारखा सभासद या ठिकाणी येतो, बोलण्याचं धारिष्ट्य ठेवतो, निदान मुद्दे मांडतो, पण ते फक्त एक भाषण म्हणून या ठिकाणी असू नये. आणि मागच्या सभेचं इतिवृत्त मी आज बघितलं, वाचलं, तर त्याच्यामध्ये फक्त भाषण स्वरूपात माझा ते मुद्दे या ठिकाणी मांडले गेलेले आहेत. ते मी थोडक्यात या ठिकाणी पुन्हा एकदा कमी शब्दामध्ये मांडण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. साहेब, आपल्या कारखान्याच्या संलग्न संस्था असलेल्या लक्ष्मीनारायण प्रतिष्ठान ट्रस्टची देवळाली प्रवरा हद्दीमध्ये गट नंबर 877 एक क्षेत्र आहे आणि या 877 मध्ये तत्कालीन चेअरमन आदरणीय प्रसादरावजी तनपुरे साहेब यांनी काही खरेदी त्यावेळेस कारखान्याच्या हितासाठी जागांची त्या ठिकाणी केलेली होती आणि त्याची नोंद त्या गट नंबर 877 मध्ये नगर मनमाड हायवेला त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि त्या उतार्यामध्ये असलेल्या चंद्रभागा रामचंद्र मुंढे या महिलेने, मी चंद्रभागा हा उल्लेख जाणीवपूर्वक आत्ता करत आहे कारण मागच्या प्रोसिडिंगमध्ये ते चंद्रकला उल्लेख आहे तो बरोबर आहे, त्याच्यामध्ये मला काही दुरुस्ती सुचवायची नाही, पण चंद्रभागा रामचंद्र मुंढे ही गवळी नामक व्यक्तीची मुलगी होती. गवळ्यांना 3 मुली होत्या आणि त्या 3 मुलींपैकी 2 मुलींनी त्यांचा स्वतःचा हिस्सा XYZ व्यक्तीला विकून टाकलेला होता. त्या गवळ्यांना अपत्य दुसरं काहीच नव्हतं आणि ज्यावेळेस तो हिस्सा विकला त्याचे कागदपत्र सर्व माझ्याकडे आहेत. तो हिस्सा साहेब फक्त 25 गुंठ्याचा विकला. 2 बहिणींचा हिस्सा जर 25 गुंठ्याचा विकला तर तिसऱ्या बहिणीचा हिस्सा 12.5 गुंठे त्या ठिकाणी राहतो. हे कुणालाही लहान पोरालाही त्या ठिकाणी कळेल. असं असताना त्या गट नंबर 877 मध्ये चंद्रभागाच्या नावापुढे खाडाखोड करून त्याला चंद्रकला करण्यात आलेला आहे. त्या खाडाखोडीला साहेब कोणत्याही प्रकारचा ठेर पडलेला नाही आणि असं असताना बिगर ठेर पडता चंद्रभागाचा चंद्रकला केलं, चंद्रकलाच्या नावापुढं 50 आकडा लिहिला, तिचं क्षेत्र 50 गुंठे केलं आणि त्या 50 गुंठे केल्याच्या नंतर तो एकत्रित उतारा असल्यामुळे माझ्या लक्ष्मीनारायण प्रतिष्ठानच्या उतार्यामध्ये ते चंद्रकला मुंडे नाव रेकॉर्डला तयार झालं आणि त्याच्यामध्ये ठरावाच्या सदरी 56 गुंठे क्षेत्र आजही त्या ठिकाणी जर जुने उतारे आपण जर बघितले, मी सोबत आणलेले आहे, तर त्याच्यामध्ये 56 गुंठे खराबा क्षेत्र आदरणीय माजी खासदार प्रसाद तनपुरे साहेब चेअरमन असताना त्यांनी 28-28 गुंठ्याच्या दोन खरेद्या त्या ठिकाणी आपल्या कारखान्याला केलेल्या होत्या लक्ष्मीनारायण प्रतिष्ठानच्या नावाने. आणि त्या 28-28 गुंठ्याला 3336, 3337 हा फेर नंबर पडलेला आहे. आणि सदरचं क्षेत्र खराव्या सदरी 56 गुंठे असताना या चंद्रभागाचा चंद्रकला केलेला बाई त्या माऊलीनं स्वतःच्या नावापुढं असलेलं 50 गुंठे क्षेत्र आणि आमच्या मालकीचं 56 गुंठे अशा एकूण 106 गुंठ्याची खरेदी परस्पर दुसऱ्याला देऊन त्याची विल्हेवाट करून टाकलेली आहे. आणि नगर मनमाड महामार्गाच्या लगत असलेला एवढं मोठं क्षेत्र ज्याची किंमत आज कोट्यामध्ये आहे. मी मागच्या सभेत बोललो त्यावेळेस त्याचं व्हॅल्युएशन 6 कोटी निघत होतं साहेब, आज 7-8 कोटीपर्यंत गेलेलं असेल. आणि अशी चोरी गेलेली जमीन आपण परत घ्यावी म्हणून मी ठराव मांडलेला होता. त्या ठरावाचं फक्त माझा भाषणाचा उल्लेख त्याच्यामध्ये त्या मागच्या प्रोसिडिंगमध्ये घेण्यात आलेला आहे. त्याच्यावरती कोणती कारवाई करावी का काय काहीही प्रस्तावित नाही. मग नुसते भाषणं आम्ही इथे येऊन केले आणि कारखान्याचं हित जर आम्ही बघत असू तर त्याच्यावरती काहीतरी कारवाई मंडळाने करणं गरजेचं आहे. आम्हाला ते अपेक्षित होतं मागच्या बोर्डाकडनं का यांनी या आमच्या भाषणावरती काहीतरी कारवाई करावी. गट नंबर 877ची साहेब चौकशी झाली पाहिजे. तो लक्ष्मीनारायण प्रतिष्ठानकडनं कशा पद्धतीने परस्पर विल्हेवाट लावली गेली, त्या क्षेत्राला परत आपण ताबा घेतला पाहिजे. तुम्ही विका, आमचं काय म्हणणं नाही आहे. कारखान्याच्या ज्यावेळेस आर्थिक परिस्थिती डबघाईला येत असेल आणि तुम्ही नियमानुसार सगळ्या सभासदांच्या मान्यतेने विकत असाल तर आमचं त्याला दुमत नाही आहे. तुम्ही पैसा उभा करताय त्यालाही आमचं दुमत नाही. पण अशा पद्धतीने चोऱ्या जर कुणी करत असेल तर आपल्या मालमत्ता आपण आपल्या परत घेतला पाहिजे आणि त्याच्यासाठी ठराव केला पाहिजे का ह्या जमिनीची चौकशी साहेब आपण केली पाहिजे आणि ती चौकशी करून आपलं आपलं क्षेत्र आपण परत मिळवलं पाहिजे. त्याच्यानंतर काय करायचं तुम्हाला अधिकार आहे. संचालक बोर्डाला आम्ही निवडून दिले, सभासदांनी निवडून दिले, तुम्हाला अधिकार आहे, तुम्ही निर्णय घ्या नंतर काय करायचं. अशी 6-7 कोटी रुपयाची जमीन आपण आता परत घ्यावी. त्याच्यासाठी मागच्या प्रोसिडिंगमध्ये साहेब तेवढी एक त्या गट नंबर 877च्या दुरुस्तीमध्ये एक देवळाली प्रवरा हद्दीमध्ये गट नंबर 877 मधील लक्ष्मीनारायण प्रतिष्ठान ट्रस्ट जमिनीची मालकीची जमीन व पोट खराबा क्षेत्राची परस्पर विल्हेवाट लावली आहे. त्याची सखोल चौकशी करून लक्ष्मीनारायण प्रतिष्ठानची चोरी गेलेली जमीन व पोट खराबा क्षेत्र पूर्ववत जागेवर आणणेकामी कायदेशीर कारवाई करावी. अशा पद्धतीची आज आपण त्याच्यामध्ये दुरुस्ती आणि सूचना घेऊन कारवाई करावी. त्याचबरोबर दुसरा एक मुद्दा त्याच माझ्या भाषणामध्ये होता, त्याच माझ्या सूचनेमध्ये होता. का देवळाली प्रवरा हद्दीमधील असलेल्या राहुरी फॅक्टरीच्या मागच्या बाजूला आपल्या मोठ्या साहेबांच्या नावाने एक नगरच त्या ठिकाणी स्थापन झालेलं आहे, प्रसाद नगर म्हणून.
त्या प्रसादनगरचा गट नंबर 542 असा आहे, ते क्षेत्र कारखान्याच्या मालकीचं आहे आणि हे 542चं जे क्षेत्र आहे तर त्याच्यावरती नगरपालिकेने आत्तापर्यंत खूप मोठ्या प्रमाणावरती निधी खर्च केलेला आहे. गटार असेल, नाल्या असेल, लाईट असेल, ते काय आपल्याला आता परत घेता येणार नाही आहे. त्याची रहिवास त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर प्रसादनगरच्या नागरिकांनी त्या ठिकाणी केले. आणि असं असताना आपल्याला त्या जागेची विल्हेवाट लावायची असेल तर ती कशी लावली पाहिजे, पुन्हा त्या जागेचे पैसे आपल्याला कसे मिळाले पाहिजे, कारखान्याचा तोटाही त्या ठिकाणी झाला पाहिजे, ते नागरिकही त्या ठिकाणी उठले नाही पाहिजे. म्हणून मी मागच्या सभेमध्ये त्या ठिकाणी एक स्वयंस्पष्ट त्या ठिकाणी उल्लेख केलेला होता की प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये प्रति 500 स्क्वेअर फुटाला त्या ठिकाणी 50,000 रुपयाची तरतूद आहे. आणि तत्कालीन खासदारांना मी विनंती पण केली होती की तुम्ही साहेब आता खासदार आहात, तुम्ही पंतप्रधान आवास योजनेतून ते पैसे मिळवा, 3-4 कोटी रुपये आपल्याला तिथे उभे राहतील. 10 एकरापेक्षा जास्त ते प्रसादनगरचं क्षेत्र आहे आणि त्याला आता आपल्याला त्या लोकांना तिथून उठवून त्यांच्या घरावरती नांगर फिरवणं आपल्याला ते शोभा देणार नाही. मला नाही वाटत आपल्यावरती किती मोठं जरी कर्ज असेल तर आपल्याला कोणाचं घर उद्ध्वस्त करून आपलं कर्ज भागावं असं कोणाला वाटेल. माझ्या सभासदालाही वाटणार नाही, माझ्या कामगारांनाही त्या ठिकाणी वाटणार नाही. आणि म्हणून त्या जागेची साहेब आपण जर रितसर योग्य ती कारवाई केली, त्या जागेची पंतप्रधान आवास योजनेतून जर आपण पैसे आणले प्रति 500 स्क्वेअर फुटाचे ते 50,000 रुपये, तर ते पैसे आपल्याला कारखान्याच्या नावावरती घेता येईल आणि त्या तिथल्या जागा मालकांना ती जागा आपल्याला देता येईल. कारण आपल्याला ती जागा आता मोकळी बी करता येणार नाही, इतकं आपण ते पुढे गेलेलं आहे तिथलं अतिक्रमण. मग त्या लोकांना ती जागा देता येईल. म्हणून मागच्या ठरावामधला जो काय उल्लेख केलेला होता मी की त्या लोकांनाही ती जागा प्रसादनगरची मिळाली पाहिजे, आपल्यालाही आपला हिस्सा त्याच्यामध्ये उभा राहायला पाहिजे, आपल्यालाही पैसे मिळाले पाहिजे. म्हणून प्रसादनगर येथील गट नंबर 542 मधील निवासी जे क्षेत्र आहे तेथील नागरिकांना ते त्यांच्या नावावर करून देण्यासाठी आणि कारखान्याच्या त्या जागेचा मोबदला कारखान्याला घेण्यासाठी आपण पंतप्रधान आवास योजना, घरकुल योजना जी काय आहे तिथे निधी मिळविण्यासाठी आपण कारवाई करावी आणि त्यातून जी काय रितसर कार्यवाही आपल्याला करायची असेल तर ती करावी, जेणेकरून आपले दोन्ही उद्देश त्या ठिकाणी साध्य होतील. म्हणून आजचा माझा मुख्य बोलण्याचा या ठिकाणी उभं राहण्याचा या पहिल्या नंबरच्या विषयामध्ये मुद्दाच तो होता की आपण अशा पद्धतीच्या या दोन मुद्द्यांना या ठिकाणी ठरावात घ्यावं. नुसतंच माझं भाषण त्या ठिकाणी आवश्यक नाही आहे, तर त्याच्यावरती कार्यवाही त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे. म्हणून या दोन मुद्द्यांची आपण कारवाई या ठिकाणी साहेब करावी अशा पद्धतीची मी या ठिकाणी नम्र विनंती करतो. आपण या ठिकाणी मला विषय नंबर 1 वरती बोलण्याला परवानगी दिली त्याबद्दल मी आपले या ठिकाणी हार्दिक आभार व्यक्त करतो, आपल्याला धन्यवाद देतो आणि माझी सूचना व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.